नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये काय फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, हा सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांची माहिती आपल्याला असायला हवी. त्याचा परिणाम फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या भावावर कसा होणार आणि या परिणामामुळे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव वाढणार किंवा घटणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा सध्याच्या कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव हा दहा ते साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. जर आपण या वर्षीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचं उत्पादन दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी वाढणार. दोन हजार पंचवीसमध्ये सोयाबीनचं उत्पादन जिथं बेचाळीसशे लाख टनांच्या वर स्थिरावणार तिथं सोयाबीनची गरज ही पस्तीसशे लाख टनांच्या आसपास स्थिरावणार, म्हणजे सातशे लाख टनांचा एक्स्ट्राचा शिल्लक साठा यंदाच्या वर्षी आपल्याला निर्माण होताना दिसू शकतो. जर मागच्या वर्षीचा विचार केला तर मागच्या वर्षीचाही चार पाचशे लाख टनांचा साठा आहे, यंदाचा सहाशे ते सातशे लाख टनांचा साठा. जर या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर हा असणारा जो शिल्लक साठा आहे तो सोयाबीनच्या भावावरती वर्षभर दबाव प्रस्थापित करणार आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून अकरा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसणार. म्हणजे खूप जास्त तेजी येईल याची शक्यता अजिबात दिसत नाही. याचा अर्थ फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार याच्याशी आंतरराष्ट्रीय बाजाराचं कसल्याही प्रकारचं कर्तव्य नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील बाजारात सोयाबीनचा भाव फेब्रुवारी महिन्यात वाढणार पण नाही आणि घटणार पण नाही. मग आपला प्रश्न तरी पण राहिला की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव वाढणार की घटणार. तुम्ही मला प्रश्न विचारला तर माझं काम आहे त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देणं. बघा मग मित्रांनो, जर सध्याची सोयाबीन भाव पातळी बघितली तर ही भाव पातळी अडोतीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान आहे. सोयाबीनचा भाव एवढा खाली आहे की याच्यापेक्षा आता खाली जाऊ शकत नाही. या एकाच कारणामुळे सोयाबीनच्या भावात काही प्रमाणात म्हणजे पन्नास ते शंभर रुपयाची क्षुल्लक आणि तुरळक तेजी फेब्रुवारी महिन्यात दिसू शकते. या तेजीमध्ये सोयाबीनचा भाव एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे दरम्यान राहू शकतो. म्हणजे माझ्या मतानं फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात परावर्तन व परिवर्तन होणार नाही. पण ही पन्नास शंभर रुपयाची तेजी तुम्ही तेजी मानत असाल तर मग भाव वाढणार असं लक्षात घ्या, आणि पन्नास शंभर रुपयाच्या तेजीला तुम्ही तेजी मानत नसाल तर भाव जशास तसे राहतील असं या ठिकाणी माझं मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर विक्री कधी आणि कशी करायची? बघा, सोयाबीनच्या बाजारभाव वाढी बाबतीचं आकलन केलं तर मी सांगतो सोयाबीनचा स्टॉक करण्यात कसल्याही प्रकारची मजा नाही. सोयाबीन विक्री करण्यातच या ठिकाणी आपला हुशारपणा आहे. त्यामुळं जर हमीभावावर सोयाबीन जात असेल तर विक्री करून टाका, हमीभावावर जात नसेल तर या ठिकाणी आजच्या आज सोयाबीन विक्री करा आणि भावांतर योजनेसाठी कृपया ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे होईल आपला फायदा.
भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.